आणि ह्याच व्हिडिओमुळे आज जे कोणी शिक्षक असतील, जे कोणी शिक्षिका असतील, जे कोणी टीचर्स असतील, त्यांना सुद्धा एक मनामध्ये आवड निर्माण होईल की झाला माझी सुद्धा आठवण माझ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये राहिली पाहिजे. तुमची सुद्धा मुलं कुठे शिक्षण घेतात आणि तुम्ही सुद्धा त्या मुलांना त्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतले, त्याचं कारण असं की ती शाळा त्या लेवलला आहे म्हणून तुम्ही त्या शाळेमध्ये आहात. तर छोट्या ते मोठ्या सर्व शिक्षक किंवा शिक्षिकांना मी ही विनंती करीन की आपल्याकडे शिकत असलेल्या सर्व मुलांना, मुलीकडे योग्य ते लक्ष द्या, मार्गदर्शन करा आणि तुमची आठवण ह्या मुलांच्या मनात राहू द्या. आज आमचे Sonawane sir, Dombre sir, Kamble sir, Kamble sir मला वाटतं या शाळेमध्येच आहेत. शाळा पण आमची राजाराम शेठ विद्यालयातून तिथंच आहे. पण मला सर्वात जास्त इच्छा होईल मला डोंबरे सरांना भेटायला आणि त्याच्यापेक्षा जास्त इच्छा होईल मला माझ्या आंबेडकर मॅडमना भेटायला. तर बघा, आजची पिढी खूप पुढे आहे. जर तुम्ही ह्यांना जरी खांद्यावर बसून घेतलात ना, तर हे तुम्हाला उद्या डोक्यावर बसून घेतील. ह्या गोष्टीची काळजी घ्या. आजच्या पोरांना सर्व काही कळतं, पोरं खूप हुशार आहेत. तर मी म्हणजे ह्या गोष्टीमधनं तुम्हाला सर्वांना मी हाच संदेश देतोय की जरी तुम्ही शिक्षक असाल किंवा शिक्षक असाल तर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्या, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष द्या, त्यांना तुमची आवड झाली पाहिजे या गोष्टीकडे लक्ष द्या. तुमची आवड झाली पाहिजे. त्यांना शाळेशी संबंध नसतो, त्यांच्यासमोर तुम्ही उभे असतात शिक्षक म्हणून, शिक्षिका म्हणून. तर आम्हाला आमची मुलं जेव्हा घरी येतात ना, तर आम्हाला सांगतात की पप्पा आमचे हे टीचर आहेत ना आज असे होते, पप्पा आमचे सर आहेत ना ते असे होते. पण मला असं वाटतं तुमच्याबद्दल कोणी काही बोलत नाही. तर नमस्कार मंडळी, आम्ही एकदा पुन्हा तुमच्या समोर आलेलो आहे आणि तुम्ही आम्हाला सहन करा अशी आम्ही तुम्हाला तर मंडळी थोडक्यात बोलूया, जास्त विषयात ताणूया नको.
विनंती करतो.
तर मंडळी एक तक्रार ही अशी एक गोष्ट आहे जी जशी आपल्या आई वडिलांना आपल्या लहान मुलाची येऊ शकते किंवा आपले जे कोणी पालक असतील किंवा आपले मित्रमंडळी असतील, आपली आई, बहीण, ताई कोणीसुद्धा असेल तर त्यांचीही तक्रार आपल्याला येऊ शकते. कधी कधी आपण एखादी तक्रार घेऊन आपण डॉक्टरकडे जातो की डॉक्टर आमच्या पोटात दुखते, छातीत दुखते, हातात दुखते, पायात दुखते, ताप आलाय, काही सुद्धा आलाय किंवा कोणत्या प्रकारचा आम्हाला काहीतरी आजार आहे किंवा काही सुद्धा आहे. तर त्यावेळेस मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवा की डॉक्टर आहे ना ते योग्य ती त्याच्यावरती म्हणजे काय ते निर्णय घेतात, त्याच्यावरती औषध उपचार करतात. तर मंडळी एक असाच एक विषय आहे. तर ही तक्रार जेव्हा आपल्या सोयीनुसार असते तेव्हा ती चांगली असते, पण जर आपल्या विरोधात असेल तर ती चांगली नाही असं आपण ठरवू शकत नाही. तर मंडळी आता आपण असंच एक छोट्याशा विषयावरती बोलूया की तक्रार. तर तक्रार म्हणजे मंडळी अशी की तक्रार ही कोणाबद्दलही येऊ शकते, शिक्षकाबद्दल येऊ शकते, विद्यार्थीबद्दल येऊ शकते. पण तक्रार आल्याच्या नंतर नेमकं करायचं काय हा मोठा प्रश्न पडतो. काय वर्षा?
होय.
तर म्हणजे तक्रार आल्याच्या नंतर आपल्यामध्ये एक गोष्ट आपण मनामध्ये ठरवून ठेवली पाहिजे. एक म्हणतात ना की आपली चुकी मान्य करण्यामध्ये याला खूप मोठं काळजी लागतं. आणि जर एखाद्या व्यक्तीचा आपल्याबद्दल तक्रार करत असेल तर आपण त्या गोष्टीला सुधारलं पाहिजे. आपण ती तक्रार पुन्हा इतर कोणाकडनं किंवा त्याच व्यक्तीकडनं पुन्हा येऊ नये या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे.
का वर्षा?
होय.
तक्रारी या सर्वांबद्दल येतात, माझ्याबद्दल आलेल्या आहेत, वर्षाबद्दल सुद्धा आले असतील, माझ्या आई वडिलांबद्दल सुद्धा आले असतील किंवा त्यांच्या तक्रारीबद्दल सुद्धा कोणीतरी काही तक्रार केली असेल.
हं.
पण त्याच्यानंतर आपण आपसामध्ये सुधारणं हे खूप महत्त्वाचं असतं. का वर्षा?
होय.
जसं आपण एक थोडक्यात बोलूया विद्यार्थी आणि शिक्षक, तर विद्यार्थीचं काम हे असतं की त्यांना शिक्षक घडवतात, की बाबा त्यांना मार्गदर्शन करतात, योग्य ते मार्गदर्शन करतात, किंवा शिक्षक म्हणा, शिक्षकांच्या सुद्धा हातात त्या गोष्टी असल्या पाहिजेत की आपण समोरच्यावरती काय कारवाई करतोय किंवा काय कारवाई करत नाही, कोणती कारवाई कोणत्या वेळेस केली पाहिजे, कोणत्या वेळेस कोणत्या शिक्षकाला काय अपराधी म्हणजे ठरवलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी त्या शिक्षकाबद्दल असतात.
हं.
तर मंडळी, एक छोटीशी गोष्ट अशी आहे की तक्रार ज्या वेळेस आपल्यावरती येत असेल किंवा आपल्याला कोणी तक्रार करत असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये सुधारणा करणं खूप गरजेचं आहे. तर चला मंडळी, अशाच काही गोष्टीबद्दल बोलूया, एक चांगल्या गोष्टीबद्दल बोलूया आणि एक आठवणीमध्ये आपल्या काय राहील अशा गोष्टीबद्दल बोलूया. तर मंडळी बघा, शाळा वगैरे या सर्व गोष्टी तुम्ही सुद्धा केल्या असाल आणि आम्ही सुद्धा केल्यात. तर काही गोष्टी अशा असतात की आपल्या आठवणीमध्ये असतात, तर काही गोष्टी अशा असतात की आपल्या त्या आठवणीत सुद्धा नसतात, तर आपल्या त्या रागामध्ये असतात. पण काही गोष्टी ज्या आठवणीत असतात ना, त्या आपल्या मनामध्ये असतात आणि ज्या काही गोष्टी आपल्या आठवणीत सुद्धा नसतात किंवा रागात असतात, त्या गोष्टी आपल्या डोक्यात असतात. तर मंडळी, मी सर्वांना एक विनंती करेन की कोणाच्याही डोक्यात राहण्याचा प्रयत्न करू नका, प्रत्येकाच्या मनात राहण्याचा प्रयत्न करा, प्रत्येकाच्या मनात राहण्याची जागा निर्माण करा. तर वर्षा, तुला मी एक गोष्ट विचारीन की तुला तुझ्या शाळेमध्ये असताना किंवा तुझ्या शाळेच्या ज्या प्रवासामध्ये किंवा बालवाडीपासून म्हण किंवा पहिली, दुसरी, तिसरी, चौथी काही सुद्धा, किंवा तू शाळेमध्ये दहावी केली त्या त्या संदर्भात आपण बोलूया की तुला असं तुझ्या शाळेमधल्या कुठले सर किंवा मॅडम, टीचर, शिक्षिका असं कोणी आठवतंय की ज्यांचं नाव तुला लक्षात आहे, त्यांचा व्यवहार तुला छान असा आवडायचा किंवा त्यांच्या शिक्षणाची पद्धत म्हण किंवा बाकीच्या वेळेस त्यांची काही मजा मस्ती असेल त्या अख्ख्या शाळेबद्दल, वर्गाबद्दल, तर असा कोणाचा व्यवहार तुला असा आठवतोय कोणाचा असा?
हो, होते ना. पाटील सर होते आम्हाला, पीटीला होते ते.
ओके, ती शाळा शाळा कुठली, शाळेचं नाव सांगून सर्व सांग.
पण हां. प्रागतिक विद्या मंदिर.
हां, आणि सरांचं नाव?
पाटील सर होते आम्हाला, त्यांचं पूर्ण नाव माहिती नाही, पण पाटील सर आम्ही त्यांना बोलायचो. सर सर.
ओके, म्हणजे प्रागतिक विद्या मंदिर म्हणजे आपल्या टेंबीपाड्याला जी शाळा आहे इथली, तर वर्षात त्या शाळेमध्ये होती.
हां, ते हां.
अजून इतर सर कोणी असे?
अजून इतर तर असे नाही आठवत, पण पाटील सर होते म्हणजे ते कॉमेडी करायचे. जेवढंच पीटीचा पिरियड असायचा तेवढं पीटी पण होऊन जायची आमची आणि कॉमेडी बोलण्या बोलण्यातच कॉमेडी असायची त्यांची. एक-एक शब्दात कॉमेडी.
बघ, म्हणजे तू मला वाटतं शाळेचा एवढा प्रवास केलास, पण तुझ्या लक्षामध्ये, तुझ्या आठवणीमध्ये फक्त एकच सर आहेत ज्यांचं नाव आहे पाटील सर.
हां. हं.
हे प्रागतिक शाळेमध्ये पाटील सर होते आणि ह्या सरांना मला भेटायला खूप आवडेल. तर वर्षा, ज्या पद्धतीत मी तुला जो प्रश्न केला तर त्या पद्धतीमध्ये तू मला तो प्रश्न करू शकतेस.
हो. तुम्ही पण सांगा तुमच्या आठवणीमध्ये असे कोण असतील तर तुमचे सर.
तर माझ्या आठवणीमध्ये जे सर आहेत ना, ते खरंच खूप छान सर होते आणि खूप चांगले सर होते. मी तर असं म्हणेन ते अख्ख्या वर्गाला ज्या वेळेस ज्या विद्यार्थ्याला म्हणजे म्हणतात ना की आपल्याला काय म्हणतो आपण त्याला, जसं कोणी अभ्यास केला नाही किंवा काही केलं नाही तर त्याला योग्य ती कारवाई करायची सर ते.
हां, हां. हां.
आणि एखाद्याबद्दल असं नाही की एखाद्याबद्दल वाईट वागायचं आणि एखाद्याबद्दल चांगलं वागायचं, असं ते सर नव्हते. तर सर्वात पहिले माझे आवडते मॅडम आहेत आमच्या. मला असं वाटतंय की म्युन्सिपाल्टी शाळा इयत्ता पहिली ते चौथी मी त्या शाळेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. म्युन्सिपाल्टी शाळा तुळशीपाड्याची आपली, तर त्या शाळेमध्ये मी शिक्षण घेतलेलं आहे.
होय, माझं पण तिथंच झालेलं.
आणि त्या शाळेचे आमचे खूप चांगले अशा मॅडम आंबेडकर मॅडम, तर त्या मॅडम मला आजही लक्षात आहेत. मला वाटतं आतापर्यंत नाही ते माझ्या लक्षात आहेत आणि मला वाटतं जोपर्यंत मी शेवटचा श्वास घेईन तोपर्यंत त्या मॅडम माझ्या लक्षात राहतील. तर त्यांचं नाव आंबेडकर मॅडम होत्या. त्या मला पहिलीपासून तर ते चौथीपर्यंत त्या मला मॅडम होत्या. आणि मला वाटतं आंबेडकर मॅडम म्हणून माझ्या शाळेतले विद्यार्थी पण माझ्या लक्षात आहेत आणि माझ्या शाळेचे विद्यार्थी पहिलीपासूनच्या चौथीपर्यंत आजही मला काही विद्यार्थी असे आहेत जे मला भेटतात, आमच्याशी बोलतात आणि आमच्या तर जवळच एरियामध्ये राहतात. मिलीनगर म्हणा, आंबेडकर नगर म्हणा, शिवमंदिर म्हणा, या ठिकाणी मुलं मुली त्या अजूनही राहतात आणि आमची त्यांच्याशी अजूनही गाठभेट होते आणि त्यांच्याशी बोलणं होतं. तर आला विषय तर मॅडमचा, तर माझ्या त्या मॅडम होत्या, त्या पहिली ते चौथी तर त्या मॅडम होत्या, खूप चांगल्या मॅडम होत्या. आणि आजही त्या मॅडमचं मी नाव घेतलं आणि जर कोणाला त्या मॅडमचं घर माहिती असेल तर नक्कीच मला त्या मॅडमचं घर सांगा, मी नक्कीच त्यांना भेटायला जाईल. तर माझ्या पहिल्या ह्या मॅडम वर्षा. त्याच्यानंतरला मी राजाराम शेठ विद्यालय, आपली खेंडीपाड्याची जी शाळा आहे, तर त्या ठिकाणी माझं ॲडमिशन केलं माझ्या आईवडिलांनी. तर पाचवीमध्ये मी तिथं असताना तर तिथपासून मला सर मला माहिती आहे. तर आमचे डोंबिवलीचे डोंबरे सर, डोंबरे सर की डुंबरे सर त्यांचं नाव होतं, पण ते मराठीचे आमचे शिक्षक होते डोंबरे सर म्हणून. तर ते इतके छान शिक्षक होते, आमचे वर्ग शिक्षक होते आणि खरंच ते खूप छान शिक्षक होते. मला त्यांची आठवण आहे, त्यांचं शिक्षणाची पद्धत किंवा शिकवायची पद्धत म्हणा किंवा मुलांशी मुलीशी बोलण्याची पद्धत म्हणा, या सर्व गोष्टी आजही मला आठवत आहेत. आणि जर कदाचित जर माझ्या समोर आज राहिले उभे तर मला असं वाटतं मी त्यांना ओळखीन, कारण की ते उंच होते, कुर्ली केस होती त्यांची, गोल चेहरा होता आणि बोलण्याची पद्धत वगैरे म्हटलं तर सातारकर, तर त्या अशा पद्धतीमध्ये सर होते. दुसरी गोष्ट की अजून एक माझे सर होते जे गणितामध्ये आणि सायन्समध्ये, बापरे, जसं गणिताचा विषयाचं नाव काढलं आणि गणित म्हटलं किंवा सायन्स म्हटलं की मला सर आठवतात ते सोनावणे सर. बघा अंगावरती काटा आला. तर ते बोलायला सुद्धा सर इतके छान, त्यांचं वागणूक त्यांची छान, विद्यार्थ्याबद्दल सर्वांबद्दल बोलणं छान, त्यांच्याशी वागणूक छान, पण अभ्यासाबद्दल हे बघा परत अंगावरती काटा आला. अभ्यास नाव काढलं म्हणजे अंगावर काटा आला, म्हणजे आईच्या शपथ होतं काटा आला. अभ्यासाबद्दल तिला अजिबात कोणाची हायगय नाही, अभ्यास पाहिजे म्हणजे पाहिजे, वर्गपाठ पाहिजे पाहिजे, गृहपाठ पाहिजे पाहिजे. पण ते सोनावणे सर, सोनावणे सर होते. मला वाटतं सोनावणे सरांचा ज्यांनी ज्यांनी क्लास घेतला असेल त्या सर्वांना सोनावणे क्लास म्हणजे सोनावणे सर आठवत असतील. तर आमचे 2 नंबरला सोनावणे सर.
त्याच्यानंतरला आमचे कांबळे सर. कांबळे सर आमचा वाटतं इतिहासचा प्लेअर घ्यायचे, पण कांबळे सर पण तसंच. कांबळे सरांच्या हातामध्ये नेहमी छडी असायची. बाकी डोंबरे सरांना आणि सोनावणे सरांना छडीची गरज नव्हती. जे हात होते त्या हाताने धपाधप द्यायचे ते.
हं.
कांबळे सरांना छडीची गरज लागायची. कांबळे सरांनी वडलेल्या हातावरती पट्ट्या माझ्या आजही लक्षात आहेत. किंवा थंडीमधून जर शाळेत लेट पोचलो, काही पोचलो तर दोन दोन छड्या त्यांच्या पक्का होत्या. तर ते कांबळे सर आजही मला वाटतं राजाराम शेठ शाळेमध्ये आहेत आणि मला छान आहेत ते सर. मला गॅदरिंग म्हणा, डान्स म्हणा, असं बऱ्याचशा गोष्टीमध्ये मी सहभागी असायचो. पण म्हणतात ना ते जाऊन त्या विषयामध्ये सर खूप छान होते. 4 नंबरला मी नाव घेईन ती वंदना शेडगे मॅडम. ह्या दुपारच्या मॅडम होत्या. ह्या मराठी मीडियमला दुपारच्या मॅडम होत्या आणि ह्या टीचर आमच्या म्हटला तर कोणत्याही वर्गातला विद्यार्थी असो, मी सकाळचा विद्यार्थी होतो, त्या टीचर दुपारच्या होत्या, पण त्या वंदना शेडगे मॅडम खूप छान, बोलायला छान, त्याची वागणूक छान. असं वाटायचं की आमच्याच कोणतरी नातेवाईक आहे जे आमच्याशी बोलतायत ना, आमच्याशी वागणूक करतायत. असं कधीच त्यांना भेटून असं वाटलं नाही की त्या टीचर आमच्या टीचर आहेत म्हणून. हां, पण जेव्हा त्या रागात असतील तेव्हा त्यांच्या नजरेत पाहणं म्हणजे ते सोपं काम नव्हतं. दुसरी गोष्ट मी आमच्या खानविलकर सरांचं नाव घेईन. त्यांच्याशी आमचं काही जास्त बोलणं चालणंच नाही किंवा कधी पाहणंच नाही किंवा बघणंच नाही. आणि पुढे नाव घेईन मी दिलीप सरांचं. त्यांच्याशी आमचं बोलणं संभाषण खूप असायचं. आणि माझ्या वर्गामध्ये मी सर्वांना सांगेन की माझ्या वर्गामध्ये माझीच कंप्लेंट खूप असायची, माझी तक्रार खूप असायची, माझ्याबद्दल शाळेमध्ये सुद्धा खूप कंप्लेंट असायच्या. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण आमच्या वर्गाने किंवा आमच्या सरांनी कधी ह्या गोष्टीबद्दल काही असं वेगळं काही म्हणतात ना की एकदम सक्त कारवाई केली नाही.
हं.
आता जे कोणी टीचर असतील ना तर त्यांच्याबद्दल अशी कुठलीच पोरं काही बोलत नाहीत किंवा असं काही त्यांना आवड निर्माण होत नाही. तर कोणी राग वाटून घेऊ नका, कोणी वाईट वाटून घेऊ नका. जरी तुम्ही टीचर असाल किंवा इतर कोणी असाल तर तुम्हाला मी एवढं सांगेन की तुम्ही सुद्धा कुठेतरी शिक्षण घेतलं असेल, तुम्ही सुद्धा आज ज्या जागेवरती उभे आहात किंवा जे काही तुम्ही जे कार्य करताय ते तुम्ही तुमच्या सरांमुळे, तुमच्या शिक्षणामुळे आणि त्यांनी दिलेल्या तुमच्या मार्गदर्शनामुळे. तर बघा, आजची पिढी खूप पुढे आहे. जर तुम्ही ह्यांना जरी खांद्यावर बसून घेतलात ना तर हे तुम्हाला उद्या डोक्यावर बसून घेतील.
होय.
ह्या गोष्टीची काळजी घ्या. आजच्या पोरांना सर्व काही कळतं, पोरं खूप हुशार आहेत आणि ह्यांना योग्य ते मार्गदर्शन द्या. आणि तर ह्या गोष्टीसाठी खूप मी छोटा आहे, जसं काही म्हटलं असेल आणि कोणाला काही राग आला असेल, आज तुमचीही मुलं कुठं ना कुठेतरी शिक्षण घेत आहेत, तर ह्या गोष्टीची काळजी घ्या. आणि आम्ही ज्या वेळेस आहे ना आमच्या मुलांचं जेव्हा ॲडमिशन तुमच्याकडे घेतो किंवा तुमच्या शाळेमध्ये आमच्या मुलांना तुमच्याकडे ॲडमिशनसाठी येतो, त्यावेळेस आमच्या नजरेमध्ये एक गोष्ट असते की ही शाळा अशी आहे, ही शाळा तशी आहे. म्हणजे दुनिया काही बोलून दे, पण आम्हाला माहिती असतं की ही शाळा खूप छान आहे म्हणून. या वर्षात तुमची सुद्धा मुलं कुठे शिक्षण घेतात आणि तुम्ही सुद्धा त्या मुलांना त्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतले, त्याचं कारण असं की ती शाळा त्या लेवलला आहे म्हणून तुम्ही त्या शाळेमध्ये आहात.
होय, बरोबर.
तर छोट्या ते मोठ्या सर्व शिक्षक किंवा शिक्षिकांना मी ही विनंती करीन की आपल्याकडे शिकत असलेल्या सर्व मुलांना, मुलीकडे योग्य ते लक्ष द्या, मार्गदर्शन करा आणि तुमची आठवण ह्या मुलांच्या मनात राहू द्या.
आज ना उद्या ही मुलं तुम्हाला एकत्र येऊन भेटतील आणि त्यावेळेस जर तुम्हाला तुम्ही ज्या वयाच्या 40, 45, 50व्या वयाच्या लेवलला जेव्हा तुम्ही असाल आणि तुम्ही आज ज्यांना काही शिक्षण देताय किंवा ज्यांना शिकवताय किंवा जे मुलं आज उद्या मोठी होतील आणि ज्यावेळेस ही लोक सर्व एकत्र येऊन तुम्हाला जेव्हा गेट टुगेदर करण्यासाठी भेटायला येतील किंवा तुम्हाला भेटतील तेव्हा लक्षात घ्या, सर आणि टीचर तुमच्या डोळ्यात पाणी असेल. आज आमचे Sonawane sir, Dombre sir, Kamble sir, Kamble sir मला वाटतं या शाळेमध्येच आहेत. शाळा पण आमची राजाराम शेठ विद्यालय अजून तिथंच आहे. पण मला सर्वात जास्त इच्छा होईल मला डोंबरे सरांना भेटायला आणि त्याच्यापेक्षा जास्त इच्छा होईल मला माझ्या आंबेडकर मॅडमना भेटायला. तर मंडळी बघा, काही गोष्टी इथून असतात त्या वर्षा.
होय.
तर चला आपण जास्त सिरियस नको होऊया. मला असं काही कॉमेडीमध्ये घुसलो की मला बरं वाटतं, अशा कुठल्या गोष्टीवर घुसलो ना की मला लगेच माझं मन बिन भरून येतं, माझे डोळे बी भरून येतात. त्या गोष्टी मला आवडत नाही अजिबात. पण अशीच काहीतरी मी एक तक्रार घेऊन गेलो होतो, तर त्या तक्रारीवरती योग्य मार्गदर्शन करा. तुमची नावं आमच्या घरापर्यंत आले पाहिजेत की आमची मुलं आम्हाला बोलली पाहिजेत की पप्पा आज ह्या टीचरने आम्हाला असा क्लास घेतला, आम्हाला असं शिकवलं, आम्हाला हे सांगितलं, आम्हाला ते सांगितलं. तर मुलांच्या नाही पालकांच्या सुद्धा मनामध्ये तुमची एक जागा निर्माण होईल आणि तुमच्याबद्दल आमच्या मनात आदर राहील. तर ह्या गोष्टीची काळजी घ्या. आणि मंडळी, आमचे जर डोंबरे सर जर तुम्हाला कुठं जर माहिती पडत असेल, तुम्हाला अशी काही माहिती असेल किंवा आमच्या आंबेडकर मॅडम आहेत त्यांची जर काही माहिती भेटत असेल किंवा आमचे सोनावणे सर आहेत त्यांची काही माहिती भेटत असेल, आमचे कांबळे सर आहेत त्यांची माहिती भेटत असेल तर नक्कीच आम्हाला सांगा. आमच्या वंदन शेळके मॅडम आम्हाला भेटतात, पण तेव्हा टीचर समोर असतात तेव्हा जाऊन बोलायची भीती <laughs> मनामध्ये ताकद येत नाही की जाऊन त्यांच्याशी बोलूया म्हणून.
<laughs> हा, आपण पहिल्यांदा एक असं होतं की आपण टीचर जरी समोर आपली म्हणजे बोलायची हिंमत नाही व्हायची, पण आता तसं नसतं.
तर म्हणजे बघा डोळ्यात पाणी आले, बघा हे बघा, डोळ्यात पाणी आले.
<laughs>
म्हणजे असं नाही वाईट तर प्राणी नाहीये, त्यांची नावं घेऊन ताकद होत नाही, लक्षात ठेवा, ताकद होत नाही.
चांगलं.
भले तुम्ही समोर आताचे टीचर कोणा पण घेऊन या, भीती वाटत नाही, पण त्यांची नावं घेतली नाही बघा डोळ्यात पाणी येतं बघा. तर असं असतं. तेव्हाचे जे सर लोक होते ना, त्यांचा एक कॉन्फिडन्स होता, त्यांची एक लेवल होती. त्यांच्याबद्दल वाईट बोलणं किंवा वाईट नजरेने किंवा बघणं किंवा त्यांना काहीतरी बोलणं आमच्या ताकद नव्हती. ते सर सर होते. तर तुमचे सुद्धा असे कोणीतरी आवडते सर असतील किंवा तुमची कुठली शाळा असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. नक्कीच आम्हाला सुद्धा ऐकायला आवडेल की तुमचे फेवरेट सर कोण होते, तुमचे आवडीचे सर कोण होते.
होय.
आणि ह्याच व्हिडिओमुळे आज जे कोणी शिक्षक असतील, जे कोणी शिक्षिका असतील, जे कोणी टीचर्स असतील त्यांना सुद्धा एक मनामध्ये आवड निर्माण होईल की झाला माझी सुद्धा आठवण माझ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये राहिली पाहिजे. तर मंडळी, आपले घरचे व्यवहार, इथले व्यवहार, तिथले व्यवहार सर्व त्याच ठिकाणी ठेवा. पण जे कार्य आपण जे हातात घेतो आणि जे कार्यासाठी आपला जन्म झालेला आहे ते कार्य प्रामाणिकपणे तुम्ही पार पाडा. आताची जी पिढी आहे ती खरंच तुम्हाला डोक्यावरती बसवून ठेवेल. त्यांच्या आवडी निवडीमध्ये तुम्ही राहा आणि तुमचं नाव घेताना त्यांच्यासुद्धा चेहऱ्यावरती एक आनंद आला पाहिजे, या गोष्टीचा नक्कीच काळजी घ्या. त्या वर्षा म्हणजे माझे कोणी वर्ग मित्र असतील, त्यांना जर ते मला बघत असतील तर नक्कीच मला मेसेज करा, आपण एकत्र येऊ, भेटू.
होय.
आमच्या टायमाला असं बोलतात ना की मैत्री ग्रुप करूया किंवा काय करूया, असं काही नव्हतं.
होय.
कॉन्टॅक्ट वगैरे नव्हते, मोबाईल नंबर नव्हते.
तेव्हा मोबाईल वगैरे नव्हतं, ते बरं होतं ते पहिलं.
हां, आणि बऱ्याचशा वेळेस मी शाळेमधनं इकडे तिकडे तडीपार झालो होतो. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर ते असून द्या, आमचे सर आमच्यासाठी खूप काही होते. आजही त्यांच्याबद्दल आमच्या मनात आवडत्या भावना आहेत आणि प्रेम आहे. तर जर त्या सरांनी जर कधी आमची व्हिडिओ पाहिली तर नक्की त्यांना व्हिडिओ म्हणणार राम राम. <laughs> कारण की तुमच्यासमोर येऊन बोलणं किंवा मी कोण आहे काय आहे सांगणं म्हणजे तेवढी आमची ऐपत होणार नाही. त्याच्याबद्दल इथूनच तुम्हाला धन्यवाद करतो. <laughs> तर चला मंडळी, हा व्हिडिओ आजचाच एवढाच होता. धन्यवाद.